आमची तीन गुंठ्याच्या जागेच्या वरती हे जे टेरेस आहे ही मला एक मोठी संधी होती आणि या संधीचा मी फायदा घेतला. पालक, मेथी, कोथिंबीर, वांगी, टॅमॅटो, भेंडी हे भाज्या मी करत असते. माझ्याकडे फळझाडं जी आहे ती आंबा, चिक्कू, आंब्याचेच चार पाच प्रकार आहे, चिक्कू आहे, त्याच्यानंतर अंजीर आहे आणि व माझ्याकडे वरती टेरेसवरती मी स्ट्रॉबेरी लावली आहे. ह्या फळभाज्या आहेत. व बाहेरची फवारणी करायची नाहीये, मला जेवढी जमेल ती मला नॅचरल फवारणी ऑर्गॅनिक करायचं आहे. कारण की माझ्या माहेरी खूप मोठी शेती माझी आई करते, ती स्वतः अगदी सगळं सांभाळतीये, करतीये. ती ती जी पिकवते फळं, भाज्या, त्या भाज्या एवढ्या नॅचरल आहेत. आणि इथल्या भाज्या मी जेव्हा बघायला लागली त्यातल्या चवीमध्ये फरक पडायला लागला. विटामिन सगळ्या गोष्टी ज्या कमी मिळतात त्या आजकाल प्रत्येकाला भाज्यामधून, ह्या गोष्टी माझ्या डोक्यात आल्या आणि मी तेव्हापासून ठरवलं की आपण जागा नाही आहे पण आपल्याकडे टेरेस आहे आणि आमची तीन गुंठ्याच्या जागेच्या वरती हे जे टेरेस आहे ही मला एक मोठी संधी होती आणि या संधीचा मी फायदा घेतला. जागेची मर्यादा जरी असली मातीसाठी मला, तरी मी त्या मातीमध्ये खतं जी नॅचरली करता येईल मला, माझ्या घरातल्या जे पालेभाज्यांचा जो स वेस्ट कचरा आहे त्याचा खताचा वापर करून मला या भाज्या करायच्या होत्या की ज्या पूर्ण ऑर्गॅनिक असेल. वाढते आजार, विटामिन, आयर्न, कॅल्शियम ज्या गोष्टी आपण आजकाल दवाखान्यात गेल्यानंतर गोळ्या मेडिकलमधून खातोय त्या गोळ्या न खायला लागावं ही माझी डोक्यात खूप मोठी कल्पना होती. सगळ्या प्रकारची फुलं माझ्या टेरेसवरती केलेली आहे. कर्दळ, मोगरा, चा चाफा, जास्वंदाचे माझ्याकडे पाच सहा रंगाचे प्रकार आहेत, गुलाबाचे पाच सहा प्रकार आहे, ए शेवंती आहे. त्याच्यानंतर मी आयुर्वेदिक अभ्यास करते आहे, तर माझ्याकडे हळद, अद्रक, त्याच्यानंतर दगडी पत्ता, अपराजिता जी निळ्या रंगाची अपराजिता आहे तीही आयुर्वेदिक वनस्पती आहे. माझ्या घरी पाहुणे येतात तर त्यांना माझ्याकडे सहसा तरी पन्नास टक्के माझ्या घरच्याच भाज्या असतात आणि ह्या जेव्हा मी बनवते तर पाहुण्यांना इतक्या आवडतात, त्यांना मी वरती वरती माझ्या टेरेसवर घेऊन येते, त्यांना दाखवते हे कसं मी करत असते. कारण की ह्या भाज्या त्यांनीही कराव्या त्यांच्या घरी जाऊन, असा माझा प्रयत्न असतो.